राज्यातील काही जिल्ह्यांना उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान खात्याने दिलाय. नांदेड जिल्ह्यातील तापमानात देखील लक्षणीय वाढ झाली आहे. नांदेड जिल्ह्यात 42.6 इतक्या तापमानाची नोंद झाली आहे. तापमान वाढल्याने नांदेड शहरातील रस्ते दुपारच्या वेळेला निर्मनुष्य दिसत आहेत. या वाढत्या उष्णतेमुळे नागरिकांनी विनाकारण घराबाहेर जाणं टाळावं असे आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. वाढत्या उष्णतेमुळे विद्युत पुरवठा करणाऱ्या रोहित्रीला आग लागल्याच्या घटनेत मोठी वाढ झाली आहे. नांदेड शहरातील गांधीनगर भागातील विद्युत रोहित्राला आग लागली. रोहित्रामध्ये स्फोट देखील झाले. या आगीमुळे नांदेड शहरातील गांधीनगर भागातील विद्युत पुरवठा बंद झाला आहे.
बहारदार, थंडगार, कडक उन्हाळ्यात थंडीचा अनुभव घ्या. जय स्वराज Hotel, Bar, Lodging and Family Garden Restaurant. निसर्गरम्य परिसरात अत्याधुनिक सुविधेसह बसण्यासाठी स्वतंत्र कक्ष. Birthday, anniversary, friends party section. Party section मध्ये प्रोजेक्टरची सुविधा. प्रशस्त VIP lodging. Jai Swaraj Hotel, Bar, Lodging and Family Garden Restaurant. रुचकर जेवण आणि उत्तम सर्व्हिस. एकदा अनुभव घ्याच. जय स्वराज Hotel, Bar, Lodging and Family Garden Restaurant, Purna Road, Nanded Maralak Road, Pawdewadi Budruk, Nanded. Mobile 9146626177 आणि 9322975722.